मित्रांनो, प्रश्न गंभीर आहे, विषय गंभीर आहे. महाराष्ट्राच्या आजच्या या रणसंग्रामामध्ये सध्या दोनच खेळाडू आहेत. एक आहेत मनोज जरांगे पाटील आणि दुसरे आहेत देवेंद्र फडणवीस. लक्षात घ्या, काही जण असं विश्लेषण करत आहेत की देवेंद्र फडणवीस एकटे नाहीत तर त्यांच्यासोबत अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत. परंतु लक्षात घ्या, अजित पवार यांनी पूर्णपणे तलवार म्यान केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे लोटांगण घेतलेलं आहे, शरणागती पत्करलेली आहे. जे देवेंद्र फडणवीस म्हणतील तीच पूर्व दिशा, अशा पद्धतीचं राजकारण आता अजित पवार यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्याच्या मागं तुम्हाला कारणं माहीत आहेत. ईडी असेल, सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल, या सर्वांनी अजितदादांना घेरलेलं आहे आणि आता अजित पवार पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांच्या कंट्रोलमध्ये आहेत. लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे सुद्धा कंट्रोलमध्ये आहेत, परंतु एकनाथ शिंदे यांची जी इच्छा आहे परत चीफ मिनिस्टर व्हायची, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी अजून पूर्णपणे तलवार म्यान केलेली नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ब्रह्मास्त्र आहेत, दिव्यास्त्र आहेत, ईडीचे, सी बी आयचे, इन्कम टॅक्सचे, तपास यंत्रणांचे. त्यामुळे सध्या राज्यामध्ये होल अँड सोल पॉवर जर कुणाकडे असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. अशामध्ये लक्षात ठेवा, एकीकडे देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांच्याकडे ईडी आहे, सी बी आय आहे, इन्कम टॅक्स आहे, पैसा आहे, पोलीस आहे, पॉवर आहे, पद आहे, आमदार आहेत, खासदार आहे, केंद्र सरकारचं बळ आहे, सगळं काही आहे. आणि एकीकडे दुसरीकडे मनोज जरांगे पाटील आहेत ज्यांच्याकडे ना पैसा आहे, ना पॉवर आहे, ना पोलीस आहे, काही सुद्धा नाही. अगदी एकदम फाटका माणूस. म्हणजे बघा ही लढाई कशी आहे. एकीकडे सत्ताधीश हुकुमशहाच्या लेवलचा आणि एकीकडे काहीच नाही. मग अशामध्ये मनोज जरांगे पाटील यांना रोखणं देवेंद्र फडणवीस यांना शक्य आहे का? तर होय, शक्य आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांची पॉवर नेमकी काय आहे? कारण लक्षात घ्या, ती पॉवर मराठ्यांना कळली नाही. ती पॉवर जर मराठ्यांना कळली असती तर आज राज्यामध्ये मराठ्यांचं राज्य असतं, परंतु ती पॉवर मराठ्यांना कदापिही कळलेली नाही. त्यामुळे आज मराठा राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक दृष्ट्या या पेशवाईंचा गुलाम झालेला आहे आणि आज मनोज जरांगे पाटील ही गुलामी स्वीकारायला तयार नाहीत. लक्षात ठेवा, मैदानामध्ये आहेत मनोज जरांगे पाटील, काही सुद्धा नाही, ना पैसा आहे खिशात, एक रुपया सुद्धा नाही, परंतु आज लक्षात घ्या, आज पाच ते सहा कोटी मराठ्यांचा विश्वास मनोज जरांगे पाटलांकडे आहे. पाच ते सहा कोटी मराठ्यांना वाटत आहे की काही जरी झालं, लक्षात घ्या, काही जरी झालं, एकीकडे आपण जग पाहतो, जग पाहत असताना एकीकडे आपण पाहतो की प्रत्येक माणूस इतका स्वार्थी झालेला आहे. या स्वार्थाच्या जगामध्ये निस्वार्थ माणूस शोधून सापडणं मुश्किल झालेलं आहे आणि अशामध्ये एवढा निस्वार्थ माणूस एक रुपयाला सुद्धा हात लावणार नाही हे मराठ्यांना कळून आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मॅनेज होणार नाही. मनोज जरांगे पाटलांना अजिबात मॅनेज करता येणार नाही, ना कोणी मध्यस्थी आहे, लक्षात घ्या. आणि अशामध्ये एवढा मोठा म्हणजे ज्या राज्यामध्ये वन थर्ड पॉप्युलेशन, एखाद्या राज्याची वन थर्ड पॉप्युलेशन म्हणजे पास होण्यासाठी ती पुरेशी असते आणि तेवढी लोकसंख्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आहे. मराठा समाज हा सिंह आहे परंतु झोपलेला आहे, लक्षात घ्या. येथील उच्चवर्णीयांनी मराठ्यांना गुलाम बनवून ठेवलेला आहे, देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, संस्कृतीच्या नावाखाली, परंतु आपली अस्सल संस्कृती मात्र मराठ्यांना ओळखता आली नाही. शिवरायांची संस्कृती, तुकोबारायांची संस्कृती, वारकऱ्यांची संस्कृती, आपली जी अस्सल संस्कृती आहे ही मात्र मराठ्यांना ओळखता येईना आणि ही ओळखलेली आहे मनोज जरांगे पाटील यांनी. आणि परंतु मनोज जरांगे पाटलांचा पूर्णपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. आज एकीकडे एवढी एवढी पॉवर जरा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना सुद्धा जरांगे पाटील एक इंचभरही मागं सरकायला तयार नाहीत, उलट प्रत्येक पाऊल पुढं टाकत आहेत आणि तेवढ्याच ताकदीने प्रत्येक मराठ्याने आता पाऊल टाकणं गरजेचं आहे. अशामध्ये मग मनोज जरांगे पाटील यांना नेमकं अडवायचं कसं? अगदी सोपं आहे. देवेंद्र फडणवीस यांना हिरो बनण्याची आज संधी आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आज तीन महत्त्वाचे निर्णय घेणं अपेक्षित आहे. सगळ्यात पहिल्यांदा निर्णय काय, लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेणं अपेक्षित आहे की सरसकट सरसकट मराठ्यांना ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत अशांना सरसकट मराठा म्हणून ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करणं, पन्नास टक्केच्या आतमध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी सकट आणि ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांचा मराठ्यांचा एक स्पेशल प्रवर्ग तयार करून त्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये सेपरेट दहा टक्के बारा टक्के काय असेल तेवढं आरक्षण देणं आणि हा ऐतिहासिक निर्णय घेणं अपेक्षित आहे.
आणि त्यानंतर ओबीसींना आश्वस्त करणं, ओबीसींना जे ओबीसी ऑलरेडी पन्नास टक्केच्या आतमध्ये आहे त्यांना गॅरंटी देणं की आपण जनगणना करू. एका एका सर एवढी पॉवर असताना एका महिन्याच्या आत जनगणना होऊ शकते. खरं तर हे देवेंद्र फडणवीस यांनी याच्या अगोदरच करणं गरजेचं होतं. बांठी आयोग झालेला आहे, मराठ्यांची जनगणना झालेली आहे, यानुसार सदोतीस टक्के पस्तीस छत्तीस टक्केपेक्षा जास्त ओबीसी नाही आणि मग उरलेलं जे आरक्षण आहे ते केवळ आणि केवळ मराठ्यांचं आहे. हे मात्र आता मान्य केल्याशिवाय सरकारकडे पर्याय नाही. आणि याद्वारे हे देवेंद्र फडणवीस अगदी सहजपणे हे करू शकतात. आणि दुसरी गोष्ट देवेंद्र फडणवीस करू शकतात की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. एकीकडे मराठ्यांना ओबीसीमध्ये, ओबीसींनाही त्यांच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्यांना सांगायचं की ओबीसी आरक्षण हे लोकसंख्येच्या पन्नास टक्के आहे, ही बघा तुमची जनगणना, ही बघा तुमची लोकसंख्या, हे बघा तुमचं आरक्षण, दूध का दूध पाणी का पाणी सरकार करू शकतं. आणि हे देवेंद्र फडणवीस करू शकतात. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस केवळ वेगळ्या जातीचे आहेत, उच्चवर्णीय आहे म्हणून आमचा त्यांना विरोध आहे असा कोणीही गैरसमज करून घेऊ नका, कारण आम्ही जात न मानणारी माणसं आहोत. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पार्टीने अनेक जणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे आणि शिवरायांच्या अस्मितेसाठी आम्ही त्यांना विरोध करत आहोत, बाकी आमचा त्यांना कसलाही विरोध नाही. हे दोन क्रांतिकारी निर्णय देवेंद्र फडणवीस अगदी सहजपणे घेऊ शकतात. आणि तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा निर्णय देवेंद्र फडणवीस घेऊ शकतात. लक्षात घ्या कोणता निर्णय, पहा व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. गेस करा नेमका कोणता निर्णय असेल तो. मित्रांनो, अगदी एक हाती सत्ता आहे. अनेक ओबीसींचा, धनगरांचा व माळ्यांचा, वंजारी बांधवांचा, या सर्वांचा, यातील अनेक मोठ्या घटकांचा आता मराठा समाजाला पाठिंबा आहे. लक्षात ठेवा, यशवंत सेनेचा मनोज jarange patil यांना पाठिंबा आहे, अनेक वंजारी बांधवांचा पाठिंबा आहे, अनेक माळी बांधवांचा पाठिंबा आहे, अनेक ओबीसी बांधवांचा पाठिंबा आहे, अनेक बौद्धांचा पाठिंबा आहे, अनेक मुस्लिमांचा पाठिंबा आहे, अनेक दलितांचा पाठिंबा आहे. आणि अशा जीवावर देवेंद्र फडणवीस एक आश्वासन या जनतेला तिसरं देऊ शकतात, जे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरं आणि महत्त्वाचं आश्वासन म्हणजे फ्री अँड फेअर इलेक्शन. लक्षात घ्या, फ्री अँड फेअर इलेक्शन हे देवेंद्र फडणवीस यांनी येणाऱ्या काळामध्ये घडवून आणावं लागेल, कारण लोकांचा लोकशाहीवरील ई व्ही एम मशीनवरील विश्वास उडालेला आहे. तो विश्वास जर कायम करायचा असेल तर लोकांची जी मागणी आहे त्या पद्धतीने निवडणुका झाल्या पाहिजेत, व्ही व्ही पॅटची मोजणी झाली पाहिजे, सगळ्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजेत, त्याशिवाय निकाल लागता कामा नये. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी जर हे तीन क्रांतिकारी निर्णय जर घेतले तर देवेंद्र फडणवीस इतिहास घडवतील. इतिहास घडवण्याची संधी देवेंद्र फडणवीस तुमच्याकडे आहे.
बघूया तुम्ही या संधीचं सोनं करता की माती करता, निर्णय तुमच्यावर आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.